नमस्कार, shreeswamisamarth. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कमेंटमध्ये shreeswamisamarth अवश्य लिहा. आज मी तुम्हाला जी माहिती शेअर करणार आहे ती तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं म्हणजे तुमच्या घरामध्ये बरकत येण्यासाठी रोज हे काम अवश्य करा. अनेक वेळा प्रयत्न करून देखील घरामध्ये समृद्धी येत नाही, कष्ट करून देखील यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाच बिघडू लागते. अशा परिस्थितीमध्ये आपण इच्छित असल्यास आपल्या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय जय shreeswamisamarth अवश्य लिहा. तर नंबर 1 म्हणजे कोणत्याही शुभ कार्यामध्ये कापुराचे विशेष महत्त्व असते असे मानले जाते. घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जा दूर होते. यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापूर जाळावा. असे केल्याने आर्थिक आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. मग ती संपत्ती असो किंवा अन्न असो किंवा एखाद्याला त्रास देणे असो. दान म्हणजे अन्नदान. खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरून राहते. पहिलं, संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य लावा आणि त्यामध्ये 2 लवंग अवश्य टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो. यामुळे घरामध्ये बरकत येते. जेव्हा तुम्ही घरामध्ये चपाती बनवता तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब अवश्य शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गायीला खायला द्या. त्या भाकरीमध्ये सोबत गूळ आणि थोडासा साखर अवश्य टाका. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालावे. यामुळे देखील खूप चांगली बरकत येते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. यामुळे जीवनामध्ये प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर घेऊ नये असे मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून निघून जाते आणि बाहेर पडते.
अशा घरामध्ये कधीही लक्ष्मी वास करत नाही. अशा घरामध्ये कायम गरिबी असते. नंबर 3 म्हणजे जेवणाचे ताट नेहमीचे टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटामध्ये कधीही हात धुवू नका. ताटामध्ये अन्न कधीही उष्टे ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नका. अगदी वर देखील ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरामध्ये अन्नाची उष्टी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवी देवतांची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही सेवन केल्याने लक्ष्मी मातेचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणामध्ये हे सेवन अजिबात करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करूनच घ्यावे. शक्य असेल तर स्वयंपाकघरामध्ये बसून अन्न खावे. यामुळे राहू ग्रहाला शांती मिळते. सकाळी तुळशीला पाणी दिल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायांनी स्पर्श करू नये. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नका. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही किंवा कोणत्याही कुटुंबातील सदस्याला देखील दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ आणि सुंदर असावे. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण पश्चिम दिशा रिकामी आणि हलकी ठेवणे शुभ नाही. म्हणूनच ती दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि व्हायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे तसेच भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरामध्ये भेगा पडणे अशुभ मानले जाते. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे आणि तोंड उत्तरेकडे करून झोपू नका. जर तुमचा शर्ट किंवा वरचा खिसा फाटला असेल तर ते दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने ते आणखी वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरामध्ये सर्वत्र घाण पसरवू नका. नखे आणि केस वाढवून देऊ नका. शरीरातील सर्व छिद्रे दररोज सकाळ, संध्याकाळ आणि रात्री तिन्ही वेळा पाण्याने धुवा. घरामध्ये पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ज्ञांच्या अनुसार पूजा कक्ष बांधून घ्या. पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्राशी संपर्क साधून पूजा करून घ्या. हे इथे बोलावं लागते कारण कोणाच्या कुंडलीनुसार घरी पूजा करणे हानिकारक असते. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. मी तुम्हाला ज्योतिष तज्ज्ञांचा नंबर इथे देतो, तुम्ही त्यांना फोन करून अवश्य वास्तुशास्त्राविषयी माहिती घ्या. घराच्या इतर कोणत्याही भागामध्ये देवी देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतांची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर असतील. तिजोरीमध्ये पिवळ्या कपड्यामध्ये हळदीची एक गाठ बांधून ठेवा. तसेच काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादींची नाणे, थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीमध्ये ठेवा. तिजोरीमध्ये अत्तराची बाटली, चंदनाची बाटली किंवा अगरबत्तीचे पाकीट ठेवू नका, ठेवू शकता सॉरी, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर घरामध्ये ठेवणे हानिकारक आहे. नंबर 7, संध्याकाळच्या काळामध्ये नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळामध्ये खालील गोष्टी करू नका. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असत्य बोलणे, रागावणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे किंवा घेणे, रडणे, वेदमंत्रांचे पठण करणे, काम करणे, दारामध्ये उभे राहणे. येथे आणखी एक गोष्ट आहे, वरील नियमांचे पालन केल्याने बरकत निघून जाते. दारू पिऊन अपमान, अतिउत्साह होऊन खाणे आणि अनैतिक कृती यांना महत्त्व दिले जाते. अशा विविध त्रासांतून तेच व्यक्ती श्रीमंत झाले तरी त्याचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणातच खर्च होतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडे तुम्ही तुमच्या पापांची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा वाचावा. 5 मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरामध्ये ठेवावा. हनुमान मारुती तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमची गृहस्थिती सुधारेल. मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. घरातील वस्तू वास्तुशास्त्रानुसार ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा आणि दररोज घरी पूजा करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यामध्ये कुंकुम आणि हळद अवश्य घाला. दिव्याने आरती करा. यासोबत जे लोक उंबरठ्याची रोज पूजा करतात त्यांना रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावले जातात. त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी कायम वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षदा अर्पण करावे. घरामध्ये यामुळे लक्ष्मीचे आगमन होईल.
पिंपळामध्ये देवांचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यामध्ये काळे तेल, काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गुळ अर्पण करा. मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्यास हळूहळू अशुभ ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावावा. मग घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट कामामध्ये म्हणजे तुमची नकारात्मक ऊर्जा दूर होईल. महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकवाचं तिलक लावणे आर्थिक लाभाची लावल्याने तुम्हाला आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणताही वास्तुदोष राहत नाही. लक्ष्मी आणि कुबेर देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीमध्ये आणि पर्समध्ये 3 नाणी अवश्य ठेवा. तुम्ही 3 नाणी घराच्या मंदिरामध्ये लाल धाग्याने बांधून देखील लटकवू शकता. असे केल्याने भाग्य वाढते आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.